मुरुम शहरातील यशवंतनगर भागातील पाण्याच्या टाकी शेजारील पाण्याच्या वॉलचे खड्डे वारंवार कल्पना देऊनही नगर परिषदकडून न बुजविल्यामुळे संतप्त नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात शुक्रवारी दिनांक 28 रोजी खड्ड्यांसमोर जागरण गोंधळ आंदोलन केले. शहरातील यशवंतनगर भागात शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाणी टाकी शेजारी मुख्य रस्त्यावर पाण्याच्या वॉलचे मोठमोठे खड्डे पडले आहेत. मुख्य रस्त्यात खड्डे असल्याने खड्ड्यांमध्ये वाहन अडकणे, लहान लेकरं, वयोवृद्ध माणसे पडणे असे अपघाती प्रकार सतत घडत असल्याने या भागातील नागरिकांनी नगर परिषदेकडे खड्डे बुजविण्याची वारंवार मागणी केली. मात्र नगर परिषदेने याकडे सतत दुर्लक्ष केले. गुरुवारी दिनांक 27 रोजी रात्री अंधारात एक वयोवृद्ध माणूस खड्ड्यात पडला. सुदैवाने वृद्धास जीवितास धोका झाला नाही. मात्र यामुळे संतप्त नागरिकांनी नगर परिषद प्रशासनाला जाग आणण्याकरिता खड्ड्यांसमोर जागरण गोंधळ आंदोलन केले. आंदोलनकर्त्यांनी यावेळी नगर परिषदेच्या विरोधात तीव्र रोष व्यक्त करत नगर परिषद नागरिकांच्या जीविताशी खेळत आहे असा आरोप केला. नागरिकांच्या जीवितास धोका असलेले हे खड्डे तात्काळ बुजविण्यात यावे, अन्यथा नगर परिषद समोर तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा यावेळी नागरिकांकडून देण्यात आलाय. या आंदोलनात भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ, किरण कुंभार, कंकळेश्वर मडोडे, दत्ता बेंडकाळे, श्रीकांत थोरात, संकेत जाधव, पवन घुडके, विशाल भोसले, श्रीहरी जाधव, प्रशांत मडोडे आदी नागरिक आणि महिला उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता रफिक पटेल, मुरुम, धाराशिव.